अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात त्रिभुवनवाडी या ठिकाणी कैलासवासी दामू अण्णा कारखेले यांच्या पुण्यतिथीनिमित्त खासदार दिलीप गांधी यांच्या उपस्थितीत भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ सोहळा पार पडलाय.
पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी येथे नामदार पंकजा मुंडे यांच्या ग्रामविकास खात्याअंतर्गत पंचवीस पंधरा मधून रस्त्याचे काँक्रिटीकरण, भूमिपूजन तथा भटक्या विमुक्त आघाडी व भाजपा किसान मोर्चा शाखेचा उद्घाटन समारंभ झाला. तर भाजपचे ज्येष्ठ नेते कैलासवासी दामू अण्णा कारखेले यांच्या पुण्यतिथी निमित्त प्रतिमेला खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.
घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। सारी दुनिया बिछाएगी फूल, दिल अपना बिछाएंगे हम। सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम।
या प्रसंगी माणिक खेडकर, धनंजय बडे, सुनील परदेशी, भगवान बांगर, ॲडव्होकेट मिर्झा मिनियार, ॲडव्होकेट दिनकर पालवे, ॲडव्होकेट वैभव आंधळे, अमोल गर्जे, तुषार वैद्य, अशोक चोरमले, सरपंच रेणुका शेरकर यांसह मान्यवर उपस्थित होते. वांबोरी चारी हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अशी भावना बहुजन क्रांती पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी व्यक्त केली.
कोणता सभा मंडप नको आम्हाला, गावात कॉन्क्रीट रस्ता नको, आमचे बंधारे आम्हाला भरून द्या, कारण पाणी येतं आमचं जीवन आहे. खासदार साहेब आज या ठिकाणी मला व्यासपीठ लावून दिलं, उपलब्ध करून दिलं म्हणून आपल्या समोर हे बोलतोय. या भागामध्ये मोसंबी, संत्रा, डाळिंबाच्या बागा असतात लोक आहेत. वेळ लागायची बारी या लोकांना आली. पाच पाच बोर एका माणसाने हे केल्या पंधरा दिवसामध्ये घेतले, कारण पाणी नाही. ह्या बागा जगणार कशा हा प्रश्न मोठा आहे.
तर लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत, अशी भावना माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सोनवणे यांनी व्यक्त केली.
एक आंदोलन मी पाचवी पाचवीत होतो करंजीला शाळेत, पाथर्डी शाळेत होतो, तेव्हापासून बघतो ते वांबोरीचा चारीचा प्रश्न आज वकील साहेबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेला आहे. हरकर साहेब याच्यावर या ठिकाणी लवकरात लवकर एखादी तातडीची बैठक घेणार आहे. पंचवीस पंधरा सारखे दहा दहा वीस वीस लाख रुपयाचे जर भूमिपूजन आणि उद्घाटन होत असते, सरकार केंद्रात आपले आपले आमदार आपले खासदार आपले सरकार आपलं असताना या ठिकाणी कार्यक्रम चालू होत असताना अधिकारी एक पण नाही. इतकी वाईट अवस्था आपली असावी.
याच्यापेक्षा काय वाईट असावं या ठिकाणी. मला तर वाटतं अशी परिस्थिती यायला लागली की विरोधात देखील होतो त्यावेळेस किमान एखाद्या पी आयला जर फोन करून सांगितलं ही गाडी या ठिकाणी सोडून द्या, तर त्या ठिकाणी पी आयची हिंमत होत नव्हती विरोधात असताना देखील की या ठिकाणी गाडी अडवायची. परंतु आजची परिस्थिती थोडीशी वेगळी झालेली आहे.
तसेच पाथर्डी शेवगाव तालुक्यातील नाराज भाजप कार्यकर्त्यांची गाऱ्हाणी पंकजाताईंचा विश्वासू म्हणून मी त्यांच्या कानावर निश्चित घालीन, मात्र तुम्ही यापुढे पक्षाचे निष्ठेने काम करा, असे आवाहन बीड जिल्ह्यातील भाजप ज्येष्ठ नेते विजय गोल्हार यांनी कार्यकर्त्यांना केले.
असं कधी वाटलं होतं का कुणाला की दगडू पाटील बडे दादा धोत्रावाला माणूस आणि एका गावातला सरपंच राहिलेला जिल्हा परिषदेचा माणूस आणि डायरेक्ट आमदार. दादाला सुद्धा वाटलं नव्हतं. माझी दादाची बऱ्याच बऱ्याच चर्चा झाली. त्याच्यामुळे तुम्ही स्टेजवर चिंता करू नका आणि काळजीच करू नका. पंकजाताईवर विश्वास ठेवा. गोपीनाथ मुंडे साहेब आपला बाप आहे, अशा पद्धतीने काम करा, निश्चित यश आल्याशिवाय राहणार नाही.
तर केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना गोरगरीब जनतेसाठी आणल्या, मात्र त्यांना त्याचे मार्केटिंग करता आले नाही, असे खासदार दिलीप गांधी यांनी व्यक्त केले.
परंतु आता <clears throat> पालवे भाऊसाहेबांनी जी सूचना केली त्याच्याप्रमाणे मी उद्या शिवाजी कर्डिले आम्ही दोघं तिघं मिळून ताबडतोबीनं बांबोरी चारी संदर्भात एक बैठक घेऊया आणि तुमची मागणी एकदम रास्त मागणी आहे आणि तिला पाणी तुम्हाला आजच वर्तमानपत्रात एकोणतीस टक्के पाण्याचा साठा उपलब्ध आहे, त्याच्यातून आपल्या ह्या सगळ्याला जेणेकरून शेतकऱ्याच्या शेताला पाणी आणि जनावरांना प्यायला पाणी मिळालं पाहिजे, आपल्याला प्यायला पाणी मिळालं पाहिजे आणि टँकर मुक्त जर करायचं असेल तर त्याच्यातून हा आपल्याला विनंती आपल्याला करता येणार आहे. म्हणून त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. आता नॅशनल हायवे दोनशे बावीसचं काम जोरात चालू आहे, आता शेवटच्या टप्प्यात आहे, एवढं सगळं काम पूर्ण होईल आणि त्याच्यातून सुद्धा केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
याप्रसंगी भाजपा भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश सरचिटणीस राहुल कारखेले यांनी N T V news मराठीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज त्रिभुवनवाडी या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांच्या विकास निधीतून आपणाला दहा लाख रुपये या ठिकाणी ग्रामपंचायतला आले होते. त्याचं त्या कॉन्क्रिटीकरणाचं उद्घाटन दिलीपजी गांधी यांच्या अध्यक्षतेखाली व विजयजी गोलार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी, तसेच तालुक्यातील सर्व मान्यवर, पाथर्डी शेवगावातील सर्व मंडळी या ठिकाणी आली होती. त्या तत्पूर्वी त्या या ठिकाणी एक शाखेचं, भटके विमुक्त आघाडीच्या शाखेचं उद्घाटन, तसेच किसान मोर्चा शाखेचं उद्घाटन, तसेच आमचे वडील कैलासवासी दामूअण्णा कारखेले यांच्या नवव्या स्मृती निमित्त आपण गोरगरीब लोकांना ऊस तोडणी मजूर व कष्टकरी लोकांना या ठिकाणी ब्लँकेटाचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
या प्रसंगी अनिल पालवे, संजय केकान, युसुफभाई शेख, नितीन एडके, गणेश कराड, विनायक कीर्तने, आनंद कराड, नंदकुमार लोखंडे, अनिल डागा, बाळासाहेब ढाकणे, बापू दहिफळे, बाजीराव गर्जे, नवाब भाई शेख यांच्यासह गावातील व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.